Vidhan sabha निवडणूक दोन हजार चोवीस आणि आज मतदानाचा दिवस होता. आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कुठे किती मतदान झालेलं आहे, कुठच्या जिल्ह्यात किती टक्के मतदान झालेलं आहे याची टक्केवारी आपल्या हातात आलेली आहे. अर्थात ही संध्याकाळी पाच वाजेपर्यंतची आकडेवारी आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ असते आणि ती संध्याकाळी सहा म्हणजे पाच ते सहा या एका तासामध्ये नॉर्मली जर का पाहायला गेलं तर मतदानाचा वेग जो आहे तो वाढतो. जास्तीत जास्त संख्येने लोक मतदान करताना संध्याकाळच्या त्या एक तासामध्ये पाहायला मिळतात. त्यामुळे ही संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आलेली आकडेवारी आपल्या हातात आहे आणि ती आकडेवारी आपण घेऊन टाकच्या दर्शकांना सांगतोय. एकोणीसशे पंच्याण्णव साली सगळ्यात जास्त मतदान झालं होतं, ते म्हणजे साधारणपणे एकाहत्तर टक्क्यांच्या घरामध्ये ते मतदान झालेलं होतं. आणि गेल्या निवडणुकीत जर का आपण पाहायला गेलं तर गेल्या निवडणुकीमध्ये साधारणपणे एकसष्ट टक्क्याचं राज्याचं मतदान होतं आणि आत्ता जी आकडेवारी आपल्या हातामध्ये येते ती साधारणपणे अठ्ठावन्न टक्क्यांच्या घरात ही आकडेवारी आहे. ही परत सांगतो, संध्याकाळी पाच वाजेपर्यंतची ही आकडेवारी आहे. नंतरच्या एका तासातली जी आकडेवारी आहे ते नंतर जेव्हा आपल्यासमोर येईल तेव्हा पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासमोर येऊच ती आकडेवारी घेऊन. मात्र आता संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कुठच्या जिल्ह्यात किती टक्के मतदान झालंय हे आपण थोडक्यात पाहूयात. आज एकंदरीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा होत्या जिथे ज्या जागांसाठी मतदान झालेलं आहे राज्यामध्ये. राज्याची मतदानाची आकडेवारी जर का एक नजर टाकली तर अहमदनगरने सगळ्यात जास्त एकसष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के, अकोल्याला छप्पन्न पूर्णांक सोळा टक्के, अमरावतीला अठ्ठावन्न पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के, औरंगाबादला साठ पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, बीडला साठ पूर्णांक बासष्ट टक्के, बुलढाण्याला बासष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के, चंद्रपूरला इथेही चांगलं मतदान झालेलं आहे चौसष्ट पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के इतकं मतदान चंद्रपूरला झालेलं आहे. गडचिरोली जो नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो तिकडे तब्बल एकोणसत्तर पूर्णांक त्रेसष्ट टक्के, माझ्या मते ही टक्केवारी सगळ्यात जास्ती असायला हवी. त्याखालोखाल गोंदिया पासष्ट पूर्णांक नऊ टक्के, हिंगोली एकसष्ट पूर्णांक अठरा टक्के इतकी आकडेवारी आपल्याला पाहायला मिळते. कोल्हापूरमध्ये सदुसष्ट टक्के मतदान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. लातूरमध्ये एकसष्ट पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. मुंबई शहराबद्दल जर का बोलायचं गे बोलायचं झालं तर एकोणपन्नास टक्क्यापर्यंत मुंबई शहराने मजल मारलेली आहे. मुंबई उपनगराने त्या खालोखाल एकावन्न पूर्णांक शहात्तर टक्के इतकी मजल मारलेली आहे मतदानामध्ये. नागपूरमध्ये छप्पन्न पूर्णांक सहा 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 टक्के आहे. त्यानंतर नंदुरबारने पुन्हा एकदा चांगले हे केलेली आहे. नंदुरबारमध्ये त्रेसष्ट पूर्णांक बहात्तर टक्के इतकं मतदान झालेलं आहे. पुण्यामध्ये चोपन्न पूर्णांक नऊ टक्के इतकं मतदान झालं आहे. रायगड रत्नागिरी पाहिली तर ती टक्केवारी साठ एकसष्टच्या घरामध्ये आहे. सिंधुदुर्गामध्ये बासष्ट टक्क्यात ती आकडेवारी त्या घरामध्ये आहे. ठाण्यामध्ये माझ्या मते इकडे सगळ्यात कमी मतदान झालेलं आहे, जो मुख्यमंत्र्यांचा एरिया म्हणून ओळखला जातो, तिकडे एकोणपन्नास पूर्णांक शहात्तर टक्के इतकी इतकं मतदान झालेलं आहे. यवतमाळमध्ये एकसष्ट पूर्णांक बावीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. हे मतदानाचे आकडे आहेत. पुन्हा सांगतोय, संध्याकाळी पाच वाजेपर्यंतची ही मतदानाची टक्केवारी आपल्या हातात आलेली आहे. संध्याकाळी सहा वाजेपर्यंतची वेळ आहे. संध्याकाळच्या एका तासामध्ये ही जी टक्केवारी आहे ही टक्केवारी पुढे जाऊ शकते आणि आणखीन ती बदलणारी आहे. मात्र गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार एकोण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये जे एकसष्ट टक्के मतदान साधारणपणे झालं होतं तो आकडा यंदाची निवडणूक पार करणार का? आणि तो आकडा पार जर का केला तर ते एक दिलासादायी, आशादायी चांगलं चित्र असेल की मतदारांनी खरोखरच घराच्या बाहेर पडलेत मतदार आणि त्यांनी मतदान केलेलं आहे. संध्याकाळी पाच नंतरची आकडेवारी पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ.